सोलापूर शहर मध्य विधान माजी युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज करून संधी देण्याची मागणी केली आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर युवक काँग्रेस माजी अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारीच्या मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर इथं सुपूर्त केला. यावेळी त्यांचे शेकडो मोची समाजाचे उपविभागीय अध्यक्ष व युवक वर्ग व नागरिक उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव नरसिंग आसादे, अभ्यासू नगरसेविका वैष्णवीताई अंबादास करगुळे, माजी चेअरमन सिद्धराम अट्टेलूर, उपाध्यक्ष नागनाथ कासोलकर, काँग्रेस कार्याध्यक्ष हनुमंत सायबोळू, माजी अध्यक्ष बसवराज म्हेत्रे, दिनेश म्हेत्रे, बाबू बिटे, रवी अंबेवाले, माजी अध्यक्ष यल्लाप्पा तुबदोळकर, जांबमुनी मोची समाज लष्कर अध्यक्ष करेप्पा जंगम, पाच्छापेठ मोची समाज अध्यक्ष सुरेश भंडारे, फॉरेस्ट अध्यक्ष शिवराम जगले, मधुकर उपलवस्ती अर्जुन अध्यक्ष अर्जुन साळवे, इरण्णा वस्ती अध्यक्ष ईश्वर म्हेत्रे, मोची समाज युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, विनायक ढाले, यल्लाप्पा बुगले, तम्मा विटे, रवी म्हेत्रे नायक, दत्तात्रय नामकर, नागू म्हेत्रे, सिद्धराम करगुळे, यल्लप्पा तुबदोळकर, लक्ष्मण आसोदे, बब्बू मल्लू बाबा मेहत्रे, मल्लेश अलझेडे, उमेश मेहत्रे, तायप्पा बेरे, प्रशांत करगुळे, अजय मनलोल, सागर भंडारे, सुनील बोदलुलू, बालाजी दिवेकर, भगवान करगुळे, मल्लू सरपंच मेहत्रे, शिवरत्न जोगळेकर, दत्ता मंगसाले, धम्मदीप जगताप, श्रीनिवास परकीपंडला, आनंद भंडारे, सिद्धराम मेहत्रे, दत्ता करगुळे, शिवा मेहत्रे, वेदू मेहत्रे, नागेश साखरे, कृष्णा पोलोलू, मारुती बेरे, बाबू करगुळे, संजय गायकवाड, उमेश निलगंठी, सुभाष वाघमारे, बाबा ग्रुप अध्यक्ष जितेश मासे, मोची समाजातील असंख्य युवक, बाबा ग्रुप कोणापुरे चाळीतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबा सरकार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाबा सरकार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
बाबा सरकार तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
बाबा सरकार तुम आगे बढ़ो, जय जमुनी।
हम तुम्हारे साथ हैं।